हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूजनीय सुनील दादांना नमस्कार करून आज आपण गणेशाचे चिंतन करूया. गणेश चिंतन करतो म्हणजे आपण काय करतो? आपण गणेशाला केव्हा आठवतो? जेव्हा आपल्या इथं काहीतरी मंगल कार्य असतं, काहीतरी आपण मंगल करायला जातो, तेव्हा आपण गणेशाला आठवत असतो, गणेशाचं पूजन करत असतो. आणि हे पूजन म्हणजे काय? हा गणेश म्हणजे काय? ह्याला आपण विघ्नहर्ता म्हणतो, सुखकर्ता आणि दुःखहर्ता. आपल्या जीवनामध्ये दुःख येऊच नाही आणि सुखरूप आपण व्हावं, सुखी राहावं, सुखी सुखी राहावं, याच्यासाठी आपण नेहमी गणेशाला आठवतो, गणेशाचं पूजन करतो. कोणत्याही कामाच्या पूजेच्या सुरुवातीला गणेशाचं पूजन करतो. मग नुसतंच त्याचं पूजन करणं पुरेसं आहे का? नुसतंच त्याला आठवणं पुरेसं आहे का? की त्याच्याकडून आपण काहीतरी प्रेरणा घेतली पाहिजे, काहीतरी त्याला समजून घेतलं पाहिजे, त्याच्या विशेषता आपण जाणून घेतल्या. त्याच्यामध्ये काय असं विशेष आहे की आपण त्याला आठवतो, त्याचे पूजन करतो? हा गणेश म्हणजे फक्त त्याचा महिमा न ठेवता, त्याचं पूजन न करता आपल्याला त्याचे सगळे गुणधर्म, त्याचे सगळे बारकावे बघणं आवश्यक आहे. आणि त्यानुसारी आपण आपल्या जीवनात जर आपण ते सगळे बारकावे उतरवले तर मग आपणही त्याच्यासारखे आनंद स्वरूप सुखरूप होऊ शकतो, विघ्नहर्ता होऊ शकतो. आणि विघ्न येण्याचं कारण काय आहे? आपल्याच आतमध्ये ते सगळे विचार असतात आणि तेच विचार आपल्यालाच काढावे लागतात. आणि ते हे गणेश पूजनाच्या निमित्ताने, आज गणेशाची पूजा आपण सगळ्यांनी केलेली आहे, त्या निमित्ताने आपण त्याला जाणून घेऊया. गणेशाला त्याच्या जन्माची कथा आपल्याला सगळ्यांना माहित आहे की शिव तप करायला बाहेर गेलेले आहेत, वनामध्ये गेलेले आहेत आणि मागून पार्वतीने आपल्या देहाचा मळ काढून गणेशाची मूर्ती तयार केली आणि त्या मूर्तीमध्ये तिने जीव टाकला, तिला सजीवन केली आणि त्या गणेशाला बाहेर उभं केलं आणि बाहेर उभं करून स्वतः आंघोळीला गेली.
आणि असं जेव्हा ती बाहेर उभं करून आंघोळीला जाते तेव्हा मागून शिव येतात. हा गणेश शिवाला ओळखत नाही, भगवंताला ओळखत नाही, आपल्या वडिलांना ओळखत नाही आणि त्यांना आत जाण्यापासून रोखते. हा रोखतो त्यांना आणि शिवाला राग येतो, त्याचं गळा कापून टाकतात आणि त्याचं शिर वेगळं करतात आणि धड वेगळं करतात. खरं बघा तर हा मळापासून तयार झाला आणि त्याचं शिर वेगळं केलं आणि त्याच्या ठिकाणी जेव्हा मग पार्वती म्हणते नको मला हे पाहिजेच आहे माझा मुलगा, तर त्याला दुसरं शिर लावतात आणि जिवंत करतात. अशी याची कथा आपल्या सगळ्यांना माहित आहे. आणि सुरुवातीला आपण बघूया की हे शिवाला पार्वतीने मळापासून तयार केलं, मातीपासून तयार केलं. म्हणजे आपण समजून घ्यायचं की हा देह माती आहे, ह्याला जास्त याचा मोह ठेवायचा नाही. आणि खरंच का हो पार्वतीच्या अंगावर एवढा मळ होता का? हा मळ म्हणजे तुमच्या माझ्यामध्ये असलेले हे विकार आहेत. हे विकार जेव्हा वाढतात तेव्हा सगळ्यात मोठा तुमच्या आमच्यामध्ये असलेला विकार म्हणजे अहंकार असतो. आणि शिवाने हे शिर कापलं, त्याच्या गळ्यापासून वरचा हा शिराचा भाग कापला, म्हणजे काय केलं, त्याच्या अभिमान कापला. वास्तविक पाहता तो कर्तव्य त्याच्या आईने सांगितलं की इथं लक्ष ठेव, तो कर्तव्य करत होता. पण कर्तव्य करताना मी करतो हा अभिमान त्याच्या आतमध्ये डोकावला, तो भगवंताला मान्य नाही. अभिमान अजिबात मान्य नाही. परमार्थामध्ये भगवंताजवळ अभिमान चालत नाही. आणि शिवाने त्याचे डोकं कापलं, त्याचा गळापासून हा वरचा भाग कापला, शिर कापलं म्हणतो आपण, त्याची हत्या केली असं नाही म्हणत, त्याचं शिर कापलं, त्याचा गळा कापून टाकला आणि त्याचं शिर वेगळं केलं. आणि हे म्हणजे काय, तर त्याचा अहंकार काढून टाकला आणि त्याच्या ठिकाणी दुसरं शिर बसवलं, म्हणजे विवेकाचं. आणि एकदम जो विवेक बुद्धीने असतो आणि दूरदृष्टीने पाहतो असं शिर त्याला बसवलं. आणि आता हा खरा गणपती तयार झाला. आपण बघतो हा. आणि शिवाला इतका राग आला, आपण थोडा वेळ नामस्मरण करतो, पूजा करतो, तर आपल्या मनामध्ये किती शांती आणि समाधान असते. आणि शिव 10 वर्ष तपश्चर्या करून आले आणि म्हणतात त्यांना राग आला. खरंच का त्यांना राग आला होता का? त्यांना राग येणं शक्य नव्हतं. त्यांना ह्याच्या आतमधले जे अहंकार होता तो त्यांनी काढला आहे आणि त्याला विवेकाचे शिर दिलेलं आहे, विवेकाची बुद्धी दिलेली आहे. भगवंताला कधीही राग येत नसतो, ते क्रोधाला बळी पडले नाही आहे. त्यांनी त्याचा अहंकार काढला. हा सगळ्यात महत्वाचं काम शिवाने केलेलं आहे. शिव म्हणजे श्री गुरु तुमचा आमचा अहंकार काढतात आणि त्या ठिकाणी तुम्हाला मला विवेकाने जीवन जगणं म्हणजेच देहबुद्धीने जीवन जगलं आपलं जे सुरू आहे त्याच्या ठिकाणी विवेकाची देहबुद्धी ते आत्मबुद्धीचं जीवन तुम्हाला आम्हाला शिकवतात. ते ह्याला आत्मबुद्धीमध्ये शिवाने नेलेलं आहे आणि हेच इथं त्यांना सांगायचं आहे. आणि देहबुद्धीने भगवंताला आपण ओळखू शकत नाही. आपण जर आत्मबुद्धी केली तरच खऱ्या भगवंताची ओळख होऊ शकते. ती इथं शंकराने करून दिलेली आहे त्या गणेशाला. आणि आता गणेश विवेकयुक्त झाला आहे आणि त्याची देहबुद्धी गेलेली आहे आणि आत्मप्रकाशाने तो भरल्या गेल्यामुळे त्याला आत्मबुद्धी निर्माण झालेली आहे. आणि त्याचं आता आपण थोडूस एक एक अंगाचं परीक्षण करूया. त्याचं जीवन जगणं, स्वतःला ज्ञानरूप करणं आणि त्याचं डोकं बघा खूप मोठं आहे. डोकं मोठं आहे म्हणजे काय आहे? तो विशाल बुद्धीचा आहे, तो संकुचित बुद्धीचा नाही, तो विशाल बुद्धीचा झाला आहे. मी आणि माझे करणारा नाही, तो सगळ्या विश्वाची माझे घर अशा बुद्धीचा तो झालेला आहे. आणि त्याचे डोळे बघा अगदी लहान लहान आहेत. सूक्ष्म बुद्धी, सूक्ष्म नजर. जेव्हा आपल्याला दूरचं काहीतरी पाहायचं असेल तर आपली नजर बारीक होऊन जाते, आपले डोळे बारीक होतात. म्हणजे याचे डोळे लहान आहेत म्हणजे हा दूरदृष्टीचा झाला आहे, सूक्ष्म बुद्धीचा झालेला. आणि अशा रीतीने हा सूक्ष्म बुद्धीचा झाला म्हणजे काय, कर्म करताना हा पहिले विचार करतो की याचा परिणाम काय होईल आणि परिणामाकडे लक्ष ठेवून मग विवेकाने कर्म करतो. त्यामुळे मी करता असे म्हणत नाही आणि हे भगवंताच्या कृपेने झालं आहे असं म्हणतो. त्यामुळे त्याला त्या कर्मबंधनात तो फसत नाही.
कर्मबंधनात फसलो तर पुन्हा जन्म घ्यावा लागतो. कारण कर्म आपण एक तर चांगलं करतो किंवा वाईट करतो. वाईट कर्माचं फळ पाप आणि चांगल्या कर्माचं फळ पुण्य. मग हे पुण्य आणि पाप म्हणजे यांचं सुख आणि दुःख भोगायला आपल्याला जन्म घ्यावा लागतो. हा गणेश दूरदृष्टीचा झाला आहे, म्हणजे विवेकाने दूरदृष्टी परिणामावर लक्ष ठेवून काम करतो, कर्म करतो, त्यामुळे ह्याला त्याचे परिणाम भोगावे लागत नाही. आणि अशा रीतीने हा विचार करून त्या वाईट परिणामापासून स्वतःला वाचवून घेतो. मी करता म्हणत नाही, मी करता ऐसे म्हणशी दुःखी होशी, राम करता म्हणशी पावशी शांती समाधान तृप्ती. असा हा झालेला आहे. आता आपण पाहिलेलं आहे त्याचे कान खूप मोठे आहेत. त्याचे कान मोठे आहेत म्हणजे काय, तो श्रवणामध्ये खूप तत्पर आहे आणि त्याचे कान सुपासारखे आहेत. सूप काय करत असे हो, कचरा कचरा सगळं बाहेर टाकतो आणि दाणे आपल्याकडे ठेवून घेतो, धान्य स्वतःमध्ये ठेवतो आणि कचरा सगळं आपण पाखरून पाखरून कचरा बाहेर टाकतो. अशा प्रकारे द्वैताचे विचार ते बाहेर काढतो आणि अद्वैताचे विचार, भगवंताचे विचार, देहबुद्धीचे विचार बाहेर काढून अद्वैताचे विचार तो आतमध्ये आत्मसात करतो. असा हा सूप सारखे कान म्हणजे हा असा श्रवण करतो. अशी ह्याची श्रवण भक्ती आहे. त्याचं तोंड अगदी लहान आहे, म्हणजे कमी बोलतो, ऐकतो जास्त, आणि ऐकून श्रवण करून चिंतन मनन निधिध्यासन करतो. आणि अशा रीतीने जे वाईट श्रवण आहे ते टाळतो. वाईट श्रवण म्हणजे ह्या देहबुद्धीचे श्रवण, मीतूपणाचे श्रवण हे तो टाळतो आणि अद्वैताचे श्रवण तो करतो. आणि अशा प्रकारे तो वाईट ग्रहण करण्यापासून स्वतःला वाचवतो. आपल्या बुद्धीवर त्या वाईटाचा परिणाम होऊ देत नाही, कारण आतमध्ये वाईट विचार जाऊ देत नाही.
ह्या वाईट विचारांवरच आपल्या जीवनाची सगळी बैठक असते. पापोघ परिधूयता म्हणजे हे पापाचे विचार आपण जे ऐकलं आहे त्यावरून आपल्याला विचार येतात. म्हणून असं काही ऐकू नका म्हणतात की ज्यापासून तुमच्या आम्हाला काहीतरी वाईट करण्याची इच्छा होईल.
असा हा झालेला आहे. अद्वैताचंच ग्रहण करतो, अद्वैतच ऐकतो आणि त्यामुळे काय होतो परिणाम? मीतूपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी गुरुदत्त ध्यान. अशा रीतीने श्री गुरूंनी जे म्हटलं आहे तेच तो ऐकतो,
तो ग्रहण करतो. हे त्याचं जे म्हणणं आहे म्हणजे आत्मबुद्धी त्याची विकसित होते, द्वैत हे मिटलेलं आहे. आणि त्याला सोंड दाखवलेली आहे. सोंडेने बघा हत्ती पूर्ण झाडच्या झाड उघडून घेतो किंवा लहान बाळकाला सुद्धा प्रेमाने उचलतो, कारण हा विवेकी झाला आहे. त्यामुळे याच्या आतमध्ये आत्मबुद्धी पण आहे आणि सोबत प्रेम सुद्धा आता तयार झालेलं आहे. प्रेमाने सगळ्यांना जवळ घेतो आणि अशा रीतीने परमप्रेमाचा तो द्योतक झालेला आहे. नारद भक्ती सूत्रामध्ये आत्मतत्वाचं वर्णन करताना म्हटलेलं आहे नारदांनी, ते परमतत्व, ते आत्मतत्व कसं आहे, ते परब्रह्म कसं आहे, तर म्हणतात परमप्रेम स्वरूपा. ते प्रेमाचं स्वरूप जिथं जिथं असेल तिथं ते ब्रह्मस्वरूप आहे असं आपण जाणतो. आणि अशा रीतीने आता आपण आत्मशक्तीने भरपूर असे पॉवरफुल ते झालेले आहेत, कारण त्याचं पोट मोठं आहे. त्यांनी हे सगळं श्रवण करून स्वतःच्या पोटामध्ये सामावून घेतलं आहे. असा हा जो आहे तो आत्मशक्तीने भरपूर झालेला आहे. याच्या आतमध्ये सगळं सामावून घेण्याची शक्ती खूप आहे. पॉवरफुल एक्सपेक्ट, सगळं एक्सपेक्ट करण्याची त्याची शक्ती आहे. तो प्रत्येकाचा स्वभाव जाणतो. त्याचं वागणं वेगळे वेगळं असलं, प्रत्येकाचं बोलणं वेगळे वेगळं असलं तरीही त्याचा तो भाव ओळखतो आणि त्याच्याशी प्रेमाने वागतो आणि सगळ्यांचे अवगुण पोटात घेतो आणि त्याच्याशी प्रेमाने वागतो. कोणताही अवगुण त्याच्या बोलण्यामध्ये येत नाही, त्याच्या ऐकण्यामध्ये येत नाही आणि समोरच्याने त्याला कितीही काही केलं तरी तो पोटात सामावून घेतो, आपलंसं करून घेतो. आता आपण बघितलं आहे त्याच्या चार भुजा आहेत. त्याच्या एका भुजेमध्ये खड्ग आहे, म्हणजे कुऱ्हाड ज्याला आपण म्हणतो, खड्ग म्हणतात त्याला. थोडंसं मोठं असते हे खड्ग म्हणजे काय आहे? हे ज्ञानाचं खड्ग आहे आणि अज्ञानाला कापण्यासाठी हे कामी लागणार आहे. म्हणून तो नेहमी स्वतःच्या हातात बाळगतो की अज्ञान माझ्याजवळ येऊ नये. अज्ञान हे नित्य युद्धाचा प्रसंग, आम्हा नित्य युद्धाचा प्रसंग म्हणजे ज्ञानाने अज्ञानाला कापून टाकण्यासाठी, मलाच माझ्या आतमधले अवगुण बाहेर काढण्यासाठी हे खड्ग कामी करणार आहे. मला जर क्रोध आला, मला वाईट विचार आले, मला लोभ आला, मला मोह आला, तर हे खड्ग त्याच्यासाठी ठेवलेलं आहे. असा हा नेहमी ते खड्ग स्वतःजवळ ठेवून स्वतः नेहमी त्याच्यावर सावध असतो, साक्षेपी असतो, दक्ष असतो की आपल्या आतमधले हे जे वाईट विचार आहेत ते येऊ देत नाही आणि स्वतः त्या सगळ्या विचारांपासून, या अवगुणांपासून त्याचं रक्षण स्वतःच करतो. त्याच्या दुसऱ्या हातामध्ये दोरी आहे. ही दोरी म्हणजे डिसिप्लिन आहे. ही दोरी म्हणजे धार आपण बांधतो की नाही, असं बांधायची आहे. काय आहे ही दोरी? ही धारण करण्याची आहे, ही शक्ती बांधायची आहे, ही एक शक्ती आहे. धारयती ती धारणा, हा अशी धारण करण्याची शक्ती आहे. आपल्यामध्ये शम, दम, मेधा असे सगळे गुण आपल्याला स्वतःमध्ये पोषित करायचे आहेत. आपल्यामध्ये हे त्याचे विकास करायचा आहे आणि त्यासाठी आपल्याला डिसिप्लिन मध्ये राहायला पाहिजे. आणि अशा रीतीने या शम दम मध्ये राहून, डिसिप्लिन मध्ये राहून, स्वतःला धर्माच्या चौकटीत ठेवून आपण या मार्गावर गमो पंथ अनंत या राघवाचा या मार्गावर आपण पुढे जाऊ शकतो. नाहीतर मग आपल्याला अवगुणाकडे किंवा संसाराकडे जायला वळायला वेळ लागत नाही. आणि हाच भाव इथं म्हटलेला आहे की त्याच्या मनामध्ये जे असते तेच त्याच्या बोलण्यामध्ये असते, तेच त्याच्या कर्मामध्ये असते. असा हा स्वतःला त्या चौकटीमध्ये ठेवतो आणि स्वतःला धारण. आणि तिसरा हात त्याचा असा आशीर्वाद देणारा असतो. नेहमी देणारा आपण व्हावं असा त्याचा. आणि आशीर्वाद म्हणजे चांगला देणारा असा.
कोणी काहीही करो, हा सगळ्यांसाठी शुभ करणारा, आशीर्वाद देणारा. आणि असा हा देणारा, मी कधीही मागणारा माझा हात होऊ नये, माझा हात देणारा असावा. असा हात देणारा हात या गणेशाचा, तो नेहमी आशीर्वाद देत असतो. आणि चौथ्या हातामध्ये त्याचं मोदक आहे. हे मोदक म्हणजे काय आहे? वेदांताच्या विचारांचा मोदक बनवलेला आहे. वेदांताचे विचार काय आहे? ब्रह्म सत्य जगत मिथ्या. या विचारांना तो नेहमी असा सांभाळ. बघा, मोदक बनवणं फार कठीण असते, पण जेव्हा कठीण ते बनून जाते ना, फार गोड असतो. जसं शम दम उपरम हे सगळे आपल्यामध्ये आपल्या करणं फार कठीण आहे, पण जेव्हा आपल्या जीवनामध्ये आपण हे उतरवतो तेव्हा ते बरोबर सुखमय, आनंदमय, गोड जीवन आपलं होतं. आणि हे गोड जीवन करणं म्हणजेच हा मोदक आहे. हा मोदक हा सांभाळून ठेवतो, म्हणजेच वेदांत महारस मोदक मिरवी. हा मोदक त्याला खूप आवडतो, तो हा मोदक मिरवतो. असा हा नेहमी अशा रीतीने हा ज्ञानी झाला तरी हा मांडी घालून बसलेला आहे, नेहमी जमिनीवर बसवलेला याला दाखवलेला आहे. आपण स्वतःला नेहमी कितीही ज्ञान असलं तरीही जमिनीवर राहावं, अभिमानाच्या बळावर उडायला नको, असं याचं हे प्रतीक आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे उंदीर. याचं वाहन काय आहे? उंदीर. हा उंदीर म्हणजे आपल्याला माहित आहे, उंदीर आहे ना, काहीही खातो, काहीही तोडतो, त्याला नसेल खायची वस्तू ती तरी फाडून टाकतो. म्हणजे या आपल्याला उंदीर म्हणजे काय? कर्मेंद्रियांवर संयम नाही. कुठेही येतो, केव्हाही घुसतो, काही जे दिसलं ते फाडून टाकतो, तोडून टाकतो, नुकसानी करतो. ज्याला स्वतःवर संयम नसतो, ज्याचा संयम संपलेला असतो, तो असाच वेडगळासारखा स्वतःच्या जीवनात वागत असतो. आणि बघा, आपण नेहमी म्हणतो दारं बंद आहेत, खिडक्या बंद आहेत, तरी उंदीर आतमध्ये कसा आला कळलंच नाही. तसाच आपल्यामधले अवगुण, निगेटिव्हिटी हे आणि अहंकार, कामना आपल्या आतमध्ये कधी तयार होऊन गेल्या आपल्याला स्वतःलाच आपलं कळलं नाही.
माहितीच नाही पडलं हो, हा अहंकार कसा आला, या कामना कशा आल्या, आपल्याला आपल्या कळल्याच नाही. आणि जेव्हा असं त्याचा परिणाम फार वाईट होतो. म्हणून गणपती त्या उंदीरावर बसलेले आहेत, म्हणजे त्याच्यावर त्यांनी कर्मेंद्रियांवर, आपल्या विचारांवर विजय मिळवलेला आहे. त्याच्यावर त्याचं वर्चस्व आहे. कर्मेंद्रियांवर वर्चस्व ठेवणं, संयम ठेवणं म्हणजे उंदीरावर स्वारी करणं, उंदीरावर बसणं. आणि अशा या गणपतीच्या सोबत रिद्धी सिद्धी नेहमी सोबत राहतात. रिद्धी सिद्धी जसा असा विवेकाने वागणारा जो असतो त्याला रिद्धी सिद्धीच्या मागे धावावं लागत नाही. रिद्धी सिद्धी नेहमी सफलता, ऐश्वर्य हे सगळं नेहमी त्याच्या सोबत असते. असा विवेकाने वागणारा, शमदम करणारा, धर्माच्या चौकटीत वागणारा नेहमी रिद्धी सिद्धी त्यांच्या सोबत राहतात. आणि शेवटची एक कथा आपल्याला सगळ्यांना माहित आहे. गणपतीला आणि त्याच्या भावाला म्हटलं आहे की तुम्ही साऱ्या पृथ्वीची प्रदक्षिणा करून या. तो तो गेला पृथ्वीची प्रदक्षिणा करायला, पण हा गणेशाने काय केलं, आपल्या आई वडिलांना म्हणजे शिव पार्वतीला प्रदक्षिणा करून घेतली. आपण नेहमी बघा आपल्या आई वडिलांचीच अवहेलना करत असतो. या आई वडिलांचं पूजन करणारा किंवा आई वडिलांना जाणणारा त्याला जगात कुठंही जाण्याची गरज नाही आहे. कोणत्याही तीर्थयात्रा नाही केली, कोणतंही पूजन नाही केलं तरीही त्याला काही हरकत नाही. देहाचा हे आई वडील आहे आणि त्याच्यापेक्षा मूळ म्हणजेच आपली ही एक विघ्न हा जो आहे अधिष्ठान दृष्टी ठेवणार की माझा देह कोणाच्या अधिष्ठानावर आहे. ह्या आई वडिलांवर लक्ष ठेवणं म्हणजे अधिष्ठानावर लक्ष ठेवणं. जो अधिष्ठान दृष्टी ठेवत असतो त्याचं लक्ष बाहेर नसते. तो खरा देव शोधायला बाहेर न फिरता स्वतःच्या आतमधला देव म्हणजे आत्मदेवाकडे लक्ष देत असतो. तसा हा विवेकी गणेश आपल्या अधिष्ठानावर लक्ष ठेवतो आणि ज्याचं अधिष्ठानावर लक्ष नसे तो असं जीवनामध्ये नेहमी भटकतच राहतो. म्हणून आपण त्याला मग त्या भटकंतीमध्ये विघ्न येतात.
असा हा गणेश स्वतःही अधिष्ठान स्वरूप आहे आणि जो त्याच्या अधिष्ठान दृष्टीने त्याच्याकडे बघतो त्याच्या जीवनामध्ये कधीही विघ्न येत नाही. आणि असा जो मनुष्य राहतो, असा जो देव गणेश रूप जो असतो तो स्वतः तर विघ्नहर्ता होतोच, पण त्याच्याकडे जे जे येतात त्या सगळ्यांचे विघ्न सुद्धा हा नाहीसे करण्याचे सामर्थ्य याच्यामध्ये असतं. असा हा सुखरूप आनंदरूप असा विघ्नहर्ता गणपती आपल्याला आता पूजायचा आहे. आज आपण सगळ्यांनी गणेशाची पूजा केलेली आहे, आपल्या घरी गणेशाची स्थापना केलेली आहे आणि अशी अधिष्ठान दृष्टीने त्या गणेशाला बघून आपल्याला अधिष्ठान रूप व्हायचं आहे. आणि 10 दिवस त्याची पूजा करून आपल्याला त्याची सवय, विवेकाने जीवन जगण्याची सवय करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर याचं विसर्जन करायचं, म्हणजे की विसर्जन करायचं आहे. झालिया पूजा विसर्जन, विसर्जू नये अधिष्ठान. या विवेकाचं, या अधिष्ठानाचं विसर्जन न करता या मूर्तीचं मग विसर्जन करावं आणि जीवन आनंदमय करून घ्यावं. ही आनंदाची गणेशाचं स्थापना करणं म्हणजे आनंदाची आपले जीवन आनंदमय करणं आहे, आपलं जीवन आनंदाचं आयतन करणं आहे. असा हा गणपती तुमच्या माझ्या जीवनामध्ये सुखरूपता आनंदरूपता भरो अशी श्री गुरुचरणी प्रार्थना करते. गणपतीला नमन करते. गणपती बाप्पा मोरया.